रोज रोज नाश्त्याला काय बनवायचा हा आपल्याला पडलेला प्रश्न असतो. तर कच्च्या बटाट्यापासून आणि सोयाबीनपासून बनणारा नाश्ता आहे. खूप खूप कमी वेळेत बनतो आणि मुलांना डब्याला काय द्यायचे किंवा मुलं आता उन्हाळ्यात सुट्टी लागलेली आहे, मुलांना आधीमध्ये खायला लागते तेव्हा काय द्यायचं प हा पडलेला प्रश्न असतो. तर हे तुम्ही कमीत कमी वेळेत कच्च्या बटाट्यापासून आणि सोयाबीनपासून नाश्ता बनणार आहे. खूप छान बनतो, नक्की पहा ही रेसिपी. तर चला तर पाहूया ही रेसिपी. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत सोयाबीन आणि बटाट्याची रेसिपी. तर सोयाबीन मी एक वाटी घेतलेला आहे, दोन बटाटा घेतलेला आहेत, कच्चे बटाटो आहेत आणि कॉर्नफ्लोअर आहे, कसुरी मेथी, केचप, स्वादानुसार मीठ, आलं लसूण पेस्ट पेस्ट आहे, हिरवी मिरच्या दोन घेतलेल्या आहेत चिरून, कोथिंबीर अर्धा चमचा, जिरे पावडर, लाल मिर्च पावडर आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि गरम मसाला आहे अर्धा चमचा आणि धनेपूड आहे अर्धा चमचा आणि हे सोया सॉस. चला तर आता पाहूया. बटाटे मी आता सोलून आणि किसून घेणार आहे बारीक किसणीने आणि सोयाबीन उकळवून घेणार आहे. स्वच्छ पिळून उकळवून घ्यायचं, उकळवून स्वच्छ पाण्याने धुवून पिळून घ्यायचे. गॅसवर पातेल्यात पाणी चढवलेलं आहे, मी सोयाबीन घालून घेते. एक उकळी आली की बंद करायचं आहे. उकळी आलेली आहे चांगले, एक मिनिट बस उकळवून दिलेलं आहे. आता बंद करायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, धुवून पिळून घ्यायचे. मी आता सोयाबीन स्वच्छ धुवून पिळून घेतलेले आहेत, पाणी बिलकुल ठेवलेलं नाही पहा. आणि बटाटोही स्वच्छ खिसून धुवून पिळून घेतलेले आहेत. दोन तीन वेळा स्वच्छ धुवायचं आणि पिळून घ्यायचं. मी आता हे सोयाबीन मिक्सरला बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही, तुम्ही प्लस मोडवर जरी केलं तरी चालेल. हे मी आता मिक्सरवर बारीक करून घेणार आहे आणि हिरव्या मिरच्याही त्याच्यात घालून बारीक करून घेणार आहे. तुम्ही तशाही टाकू शकता, मी मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक करून घेतले. आपण आता मिक्स करूया सर्व साहित्य. हे लाल मिर्च पावडर, जिरा पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि हळद घालून घेऊया. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आहे, बटाटा खिसून घेतलेला, कसुरी मेथी आहे, हातावर चोळून चांगली बारीक करून टाकायची. थोडं केचप थोडं टाकायचं टेस्टसाठी बस. सोया सॉस थोडं, एक दोन अडीच चमचे कॉर्न स्टार्च आहे ते घालूया. अजून थोडं लागलं तर लागू शकतंय. स्वादानुसार मीठ. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी मिक्स करून घेतलेलं आहे आता. आता आपण सेप देऊन घ्यायचा. तुम्हाला जसा सेप द्यायचा आहे तसा देऊ शकता. जास्त जाडी ठेवायचं नाही आणि जास्त पातळी ठेवायचं नाही. हे पहा असं छोटं छोटं बनवू शकता, जास्त मोठे बनवायचं नाही, जास्त जाडी करायचं नाही. मी सेलो फ्राय करणार आहे. चला तर सर्व बनवून घे. हे सर्व मी अशा शेपमध्ये बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं शेप तुम्ही देऊ शकता. चला तर आता आपण फ्राय करून घेऊया. डीप फ्राय नाही करायचं आहे, सेलो फ्राय करून घेणार आहे. पॅन चढवलेला आहे मी आणि तेलही घातलेलं आहे, तापलेला आहे. आपण आता घालून घेऊया हे सर्व. कमी कमी गॅस ठेवायचा, कमी गॅसवरच फ्राय करायचं. आपल्याला डीप फ्राय करायचं नाही, सेलो फ्राय करायचं आहे. तुम्ही डीप फ्राय करू शकता. असं करत करत भाजून घ्यायचं आणि कमीच गॅस ठेवा, जास्तही तेज ठेवायचा नाही.
छान भाजलेला आहे. आता मी आता काढून घेऊया, गॅस बंद करते. चांगलं भाजायचं खरपूस छान कमी गॅसवर, हां, म्हणजे छान बनतं, नाहीतर मग आतनं कच्चंच राहील. आपली रेसिपी आता तयार झालेली आहे. मी सर्वही केलेले आहे आणि हे तुम्ही नक्की पण बनवून पहा, खूप छान नाश्ता बनतो याचा. कधी कधी जेवण खा वाटत नसलं तर हेही बनवले तरीही चालतं आणि केचप बरोबर शेजवानी सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.